नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील यांच्या नामकरणाची अधिसूचना काढली नाही तर आमरण उपोषण. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण अधिसूचना ताबडतोब काढण्यासाठी दिनांक 24 जूनपासून आमरण उपोषण नोटीस. सन 2020पासून गेली 5 वर्षे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीतर्फे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिवंगत लोकनेते दि.बा. पाटील साहेब यांचे नाव देण्यासाठी आंदोलन चालू आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नामकरणाबाबत 2 वेळा निर्णय घेण्यात आला आहे व तसा आशयाचा ठराव मंजुरीसाठी 16 जुलै 2022 रोजी केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. त्यानंतर याबाबतीत अनेक पाठपुरावा बैठक झाल्या आहेत. प्रचंड विलंब झाल्यामुळे येथील जनतेच्या मनात संभ्रम, अविश्वास व असंतोष निर्माण झाला आहे आणि आता जनतेच्या सहनशक्तीचा अंत झाला आहे. गेल्या 17 एप्रिलला उद्घाटन होणार, त्यानंतर 15 मे जून महिन्यात व आता 15 ऑगस्ट 2025 रोजी उद्घाटन होणार अशा बातम्या येत आहेत. अशा वारंवार तारीख पे तारीख घोषणा येत आहेत, परंतु आजपर्यंत नावाच्या अधिसूचना काही निघाली नाही. त्यामुळे अनेक मागण्यांसाठी कॉम्रेड भूषण पाटील व दिवंगत लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचे शिष्य हे जासई दिवंगत लोकनेते दि.बा. पाटील यांचे जन्मगाव यांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषणास बसणार आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, उरण.